नमस्कार, मी वसंत पुलगमकर आपले Dnyan dev Academy स्वागत करतो. तर मी आज आपणास intraday trading सुरुवात कशी करावी त्याबद्दल मी अकरा मुद्दे सांगणार आहे. तर अकरा मुद्द्याचं पालन करून जर आपण ट्रेडिंग केली तर नक्कीच आपल्याला लॉस टाळता येईल. तर पहिला मुद्दा आहे रिस्क मॅनेजमेंट. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की जे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत आहेत परंतु त्यांना लॉस होत आहे किंवा अपेक्षित प्रॉफिटही होत नाही किंवा जे बिगनर्स आहेत किंवा सुरुवात करू इच्छितात शेअर मार्केटमध्ये तर त्यांच्यासाठी काय नियम असायला पाहिजे किंवा कोणत्या मुद्द्याचं पालन करायला पाहिजे त्याबाबत मी अकरा मुद्दे सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये अकरा मुद्दे यासाठी सांगण्यात येतील किंवा हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे की जे शेअर मार्केटमध्ये व्यवसाय करू इच्छितात किंवा ट्रेडिंग करू इच्छितात त्यांचा लॉस झाला नाही पाहिजे किंवा झाला तरी तो कमीत कमी झाला पाहिजे आणि मूळ कॅपिटल हे वाचवून राहिलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की शेअर मार्केटमध्ये तज्ज्ञ आहे, तज्ज्ञाच्या मते नव्वद टक्के लोक हे लॉस करून घेतात. मग हा लॉस का होतो, लॉस कसा टाळता येईल, का होतो हे महत्त्वाचं आहे आणि मग कसा टाळता येईल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि लॉस एकदा कमी झाला की नक्कीच प्रॉफिट होईल. तर आता मी मुद्देसूद किंवा मुद्द्याप्रमाणे आता तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला मुद्दा आहे रिस्क मॅनेजमेंट. तज्ज्ञ सांगतात की नव्वद टक्के लोक हे नव्वद टक्के भांडवल नव्वद दिवसामध्ये लॉस करतात. हे ऐकल्यावर ज्यांना शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचे असते त्यांना कॅपिटल लॉस होण्याची भीती असते. काही व्यक्ती अति आत्म आत्मविश्वासाने प्रॉफिट कमवूच असं विचार करून शेअर मार्केटमध्ये येतात. ते भावनेच्या आधारे किंवा भावनेवर स्वार होऊन ट्रेडिंग करतात आणि स्वतः लॉस करून घेतात. म्हणून रिस्क मॅनेजमेंट आवश्यक असते. आपण किती कॅपिटल चा लॉस सहन करू शकतो की आपण किती जोखीम घेऊ शकतो हे आपण स्वतः ठरवायला पाहिजे. जसं उदाहरणार्थ आपल्याला दहा हजार रुपये लावायचे आहे तर शेअर मार्केटमध्ये दहा हजार रुपये लावताना आपण त्याचा एक पर्सेंट जो होईल तो लॉस सहन करू शकतो. तर साधारणपणे ते एक हजार रुपये शंभर रुपये होतात. तर शंभर रुपयापर्यंतचा लॉस आपण सहन करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला तो लॉस सहन क-, कर-, करू शकलो पाहिजे, जेणेकरून आपलं कॅपिटल हे जास्त म्हणजे संपणार नाही किंवा कॅपिटलचं नुकसान होणार नाही. तर साधारणपणे हा जो रिस्क आहे, मॅने रिस्क मॅनेजमेंटनुसार आपल्याला जी रिस्क घ्यायची आहे ती फक्त एक पर्सेंट ते दोन पर्सेंटच्या मध्ये जे काही असेल त्याप्रमाणे रिस्क घ्यायला पाहिजे. दोन पर्सेंटच्या वर कधीही रिस्क घेऊ नये. आणि त्यामध्ये रिस्क घेतल्यानंतर मग रिस्क रिवॉर्ड पण काय असायला पाहिजे, तर साधारणपणे सांगतात की लोक रिस्क रिवॉर्ड हे एक एकला दोन असायला पाहिजे, परंतु माझ्या मते तेवढ्याने आपला जो प्रॉफिट लॉस भरून निघणार नाही, म्हणून तो one to two point five हा रेशो असायला पाहिजे. दुसरा आहे स्टॉप लॉस. स्टॉप लॉस लावणे आवश्यक आहे. ट्रेडिंग करताना रिस्क रिवॉर्ड रेशो ठरवून तसेच आपली जोखीम सहन करण्याची क्षमता ओळखून स्टॉप लॉस लावायला पाहिजे. आपण खरेदी केलेला स्टॉक जरी खाली गेला तरी स्टॉप लॉस लावल्यामुळे आपल्याला नुकसान होणार नाही किंवा आपण स्टॉप लॉस लावल्यामुळे आपण शांत चित्ताने काय म्हणते शांत राहू शकतो, कारण आपल्याला माहित आहे की आपला लॉस किती होणार आहे, कारण आपण ठरवलेल्या जोखीमपेक्षा जास्त लॉस होणार नाही आणि त्यामुळे भांडवलाचं नुकसान होणार नाही. आणि म्हणून ट्रेडिंग करताना लॉस टाळणे म्हणजेच कॅपिटल वाचवणे, म्हणून ट्रेडिंग करताना नक्कीच स्टॉप लॉस लावावाच. नंतर भावनिक शिस्त. तर नेहमी आपल्याला असं वाटते की आपण ट्रेडिंगच्या पुढे ट्रेडिंग ट्रेडिंग करताना लॅपटॉपच्या पुढे बसलो आणि त्यामध्ये जे स्क्रीन आहे स्क्रीनवर पाहून म्हणतो की आता आपण आज प्रॉफिट कमवायलाच पाहिजे, परंतु मार्केट हे आपल्या हातामध्ये नसते. ते मार्केट आपल्या पद्धतीने चालते, पण आपल्या मनाची खेळ हे त्या स्पीडनी जास्त स्पीडनी चालतात किंवा आपल्या मनामधले विचार हे जास्त वेगाने येतात. जसं आपल्याला प्रॉफिट मिळवायचे असते तसंच लॉस होण्याची भीती असते. तर तसेच आपण या शेअर मार्केट बाहेर होण्याची सुद्धा भीती असते, म्हणून आपल्याला पैसे कमवण्याची जी हाव असते किंवा आपल्याला पैसे निर्माण मिळवावं लाग कमवायचेच असतात, ती इच्छा पण असते, परंतु ती इच्छा सुद्धा एकदम जास्त असू नये. म्हणून आपण काय करतो की आपल्याला जी लालच असते किंवा हाव असते त्यामुळे आपण आपल्याला जसं वाटेल किंवा आपल्याला जेव्हा मनात येईल त्याप्रमाणे आपण स्टॉक निवडतो आणि तो स्टॉक आपण बाय करतो आणि शेवटी काय करतो, लॉस होतो. तर या ठिकाणी भाव शेअर मार्केटमध्ये किंवा शेअर बाजार हा भावनेवर चालत नसतो, तो तो आपल्या पद्धतीने चालत असतो. म्हणून आपण काय म्हणतात त्याला, भावने जे आहे भावनिक शिस्त आवश्यक आहे, आपल्याला भावनेवर नियंत्रण ठेवायला पाहिजे. दुसरं टायमिंग, सकाळी सव्वा नऊ वाजता मार्केट सुरू झाल्यानंतर सव्वा नऊ ते साडेनऊ ते पावणे दहापर्यंत पंधरा ते अर्धा मिनिट आपण फक्त काय केलं पाहिजे, मार्केटचं ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. आणि एकदा मार्केट शांत झाल्यानंतर आपण योग्य स्टॉक निवडून तो बाय करावा किंवा तो आपण शॉर्ट सेल करावा. तिसरा आहे short stock selection. Stock selection मग कसं, तर स्टॉक सिलेक्शन आपण जे करतो तो स्टॉक आपण असा स्टॉक निवडायचा की त्यामुळे आपल्याला प्रॉफिट होईल किंवा लॉस जरी झाला तर ते कमी होईल, अशा प्रकारचा आपण योग्य स्टॉक निवडूनच बाईंग किंवा शॉर्ट सेलिंग करायला पाहिजे. नंतर ओव्हर ट्रेडिंग. आता ओव्हर ट्रेडिंग हे काय आहे, तर आपण एक ट्रा एक एक ट्रेड केला आणि आपल्याला काय झालं, लॉस झाला, तर आपण काय करतो की आता आपला लॉस भरून काढायचा आहे म्हणून आपण मग दुसरा पुन्हा ट्रेड घेतो, तो ट्रेड त्यामध्ये सुद्धा लॉस होते. आता आपण काय म्हणतो की दोन ट्रेड लॉस झाला, आपण तर प्रॉफिट झालीच पाहिजे, म्हणून आपण जो ट्रेड दिसतो त्यामध्ये आपण ट्रेडिंग करतो आणि शेवटी लॉस होतो आणि आपला जो लॉस आहे तो वाढत जातो. तर शेवटी आपण जे आपलं कॅपिटल आहे ते गमावून बसतो, म्हणून ओव्हर ट्रेडिंग करू नये. तसंच ॲव्हरेजिंग. ॲव्हरेजिंग म्हणजे कसं की आपण एका स्टॉकमध्ये ट्रेड केला, त्यामध्ये लॉस आला किंवा प्रॉफिट झाला, तर दुसरा ट्रेड सुद्धा दुसरा ट्रेड त्या स्टॉकमध्ये करू नये. लॉस झाला तर आपण काय म्हणतो की लॉस भरून काढण्यासाठी ट्रेड करणार आहोत, प्रॉफिट झाल्यानंतर सुद्धा आपण म्हणू की पुन्हा प्रॉफिट कमवण्यासाठी करतो, परंतु आपण जेव्हा लॉस झाल्यानंतर पुन्हा त्या स्टॉकमध्ये जर समजा ट्रेड केलं तर तो स्टॉक ॲव्हरेज होतो आणि आपण मोठ्या प्रमाणामध्ये लॉस करून घेतो. तो लॉस टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर ॲव्हरेजिंग टाळलं पाहिजे. तिसरं आहे स्वतःची सिस्टीम तयार करावी. आता शेअर मार्केटमध्ये आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला ट्रेडिंग करायची आहे, तर आपल्याला एक स्वतःची सिस्टीम तयार करावी लागेल. आता सिस्टीममध्ये काय असते, जी गोष्ट मी ती अकरा मुद्दे मांडणार आहे तेच त्या सिस्टीममध्ये असेल आणि त्याप्रमाणे ठरवून आपल्याला ट्रेडिंग करावयाची आहे. नंतर क-, कमी भांडवलाने सुरुवात करणे. तर आपण जे भांडवल आहे ते आपल्याकडे समजा एक लाख रुपये असेल तर आपण सुरुवातीला दहा हजारांनी किंवा आपल्यापाशी वीस हजार असेल तर सुरुवातीला दोन हजार रुपयांनी आपण ट्रेडिंग करायला पाहिजे. कारण काय होईल की जर समजा आपण त्यावेळी शिकत असतो, जे नवीन असतात ते ट्रेडिंग शिकत असतात आणि त्यामुळे जास्त भांडवल आणि जर समजा ट्रेडिंग केली तर जास्त कॅपिटल लॉस होण्याची शक्यता असते. म्हणून कमी भांडवलाने सुरुवात करावी. पहिले आपण चांगलं शेअर मार्केटचं ज्ञान घ्यावं, शेअर मार्केट शिकून घ्यावं आणि आपण एक सिस्टीम तयार करावी, नंतरच आपण ट्रेडिंग करावे. भांडवल वाचवून ठेवणे महत्त्वाचं असं आहे की ट्रेडिंगमध्ये भांडवल वाचवून ठेवणे ठेवले पाहिजे. आता भांडवल वाचवून ठेवणे म्हणजे लॉस कमी करणे, लॉस कमी करणे म्हणजे प्रॉफिट कमवणे. तर या प्रकारे आपण आपल्यापाशी जर समजा लॉस जे आहे, जसं आता आपलं भांडवल आहे एक लाख रुपये आहे, तर आपण त्या नव्वद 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 हा जो रूल आहे की नव्वद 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 रूल प्रमाणे नव्वद टक्के लोक नव्वद दिवसामध्ये नव्वद टक्के भांडवल लॉस करतात. समजा आपल्यापाशी एक लाख रुपये भांडवल आहे ना, आपण नव्वद दिवसामध्ये ते नव्वद टक्के गमावून बसलो तर आपल्यापाशी किती उरेल? मग दहा टक्के असेल. आपण ज्ञान मिळवलं पण आपलं भांडवल तर गमावून बसलो आहे, मग आपण ट्रेड कसं ट्रे-, ट्रेडिंग कशी करणार? त्यासाठी आपण भांडवल वाचवून ठेवलं पाहिजे. नंतर आहे विनिंग पर्सेंटेज. तर साधारणपणे मार्केट हे वीस दिवस चालू असते, त्यापैकी आपल्याला बारा दिवस तरी प्रॉफिट झाली पाहिजे. म्हणजे हा विनिंग रेशो कसा असला पाहिजे, twelve to twenty to twelve, म्हणजे वीस दिवसापैकी बारा दिवस हा प्रॉफिट असायला पाहिजे, तर तुमचा लॉस भरून निघेल. त्याचं कारण असं आहे की आपण लॉस करतो तेव्हा सुद्धा आपल्याला काय द्यावं लागते, जेव्हा आपल्याला ट्रेडिंगमध्ये लॉस होते तेव्हा आपल्याला सुद्धा म्हणजे प्रत्येक ट्रेडच्या वेळेस आपल्याला काय द्यावं लागतो, तर ब्रोकरेज द्यावा लागतो. लॉस जरी झाला तरी ब्रोकरेज द्यावा लागतो आणि प्रॉफिट सुद्धा झाला तरी ब्रोकरेज द्यावं लागतं. समजा आपण समजा दोन हजार रुपयांनी ट्रेड केला, दोन हजार रुपयाचा ट्रेड आपण किती ठरवला लॉस, पंचवीस रुपये. आता पंचवीस रुपयावर लॉस आपण हा स्टॉप लॉस लावू, म्हणजे पुन्हा काही प्रमाणात ब्रोकरेज द्यावं लागेल. मग ब्रोकरेज आणि म्हणजे जे आपण ठरवलेलं जोखीम हे मिळून किती झालं, किती होते, त्याच्यापेक्षा जर प्रॉफिट कमी जास्त असेल म्हणजे तर आपला प्रॉफिट होईल, परंतु आपण जो लॉस आहे त्यापेक्षा जर प्रॉफिट कमी असेल तर मग आपल्याला प्रॉफिट होणार नाही. म्हणून आपला वीस दिवसापैकी कमीत कमी बारा दिवस आपण प्रॉफिटमध्ये असायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण काय म्हणते की ट्रेडिंग करत असाल, ट्रेडिंग करताना हे अकरा मुद्दे आहेत, या अकरा मुद्द्याप्रमाणे जर ट्रेडिंग केली तर तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. धन्यवाद.